शंभरगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी सोमवार या दिवशी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गावचे प्रतिष्ठित नागरिक जुन्या परंपरेने चालत आलेली रूढीप्रमाणे गावच्या पोलिस्ती व्यंकटी पाटील भोंग यांच्या हस्ते तोरण कापून बैलपोळाचा मान देऊन बैलपोळ्याला सुरुवात केली. श्रावण महिन्यातील हा शेवटचा सण म्हणून प्रसिद्ध असलेल्या भारतीय संस्कृतीचा सण म्हणून ओळखला जातो, ते म्हणजे बैलपोळा. कष्टाशिवाय मातीला आणि बैलाशिवाय शेतीला पर्याय नाही. शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा दिल्या व अतिशय उत्साहामध्ये 100 गावातील शेतकऱ्यांनी ढोलताशाच्या तालावर मारुती मंदिराला बैलजोडी फिरून साजरा केला. सर्व गावकरी उपस्थित होते. तसेच गावचे सरपंच संदीप पाटील भोंग, माणिकराव पाटील भोंग, डॉक्टर विलास पाटील भोंग, ग्रामपंचायत सदस्य अनिल डाकोरे, युवा नेते पांडुरंग पाटील भोंग, प्रदीप पाटील भोंग, पोलीस पाटील सुमेध डाकोरे, यशवंत बनसोडे, व्यंकटी डाकोरे, रोहिदास डाकोरे व गावचे प्रतिष्ठित नागरिक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी विनोद डाकोरे, नांदेड प्रतिनिधी.